नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत व्लॉगमध्ये स्वागत करतो. खूप दिवसानंतर व्लॉग बनवतोय, पण तो महत्त्वाचा आहे. आता नुकताच तुम्ही बघितलं असेल, दहावी आणि बारावीच्या मुलांचे पेपर संपले आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलं आता संभ्रमित आहेत. आता नेमकं आपण काय करायला पाहिजे? जवळपास मुलांना आता 2 ते 2.5 महिने सुट्टी आहेत आणि या अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये दहावीच्या मुलांनी, बारावीच्या मुलांनी काय करायला पाहिजे याच्यावरती आज आपण बोलणार आहोत. त्यासाठी स्पेशल हा व्लॉग असेल. ओके, आता दहावीच्या मुलांनी काय केलं पाहिजे माहिती आहे का? त्यांच्याकडे दोन कोर्सेस असतील, एक तर CCC किंवा मग MSCIT. CCC म्हणजे काय? कोर्स ऑन कॉम्प्युटर कन्सेप्ट. आणि MSCIT म्हणजे काय? Maharashtra State Certificate in Information Technology. Information technology म्हणजे जी IT related G branch आहे, त्याच्यामध्ये कॉम्प्युटर रिलेटेडची जेवढी काही माहिती असते ती MSCITमध्ये येते आणि कोर्स ऑन कॉम्प्युटर कन्सेप्टमध्ये बेसिक जेवढ्या कॉम्प्युटरच्या कन्सेप्ट आहे त्या सगळ्या आपल्याला CCCमध्ये बघायला भेटतात. आता मग नेमकं कोणता केला पाहिजे? दोन्हीपैकी कोणता पण केला तरी चालतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, MSCIT हा फक्त महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटच्या एक्झाम देण्यासाठी तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट महत्त्वाचं आहे. आणि जर तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटचे जेवढे काही पेपर द्यायचे असेल, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तुम्हाला द्यायची असेल, तर तुम्हाला CCC करणं गरजेचं आहे. मग तुम्ही यावर्षी एक कोर्स करून दुसऱ्या वर्षी म्हणजे पुढल्या वर्षी तुम्ही पुढचा पण कोर्स करू शकतात. असं काहीच नाही का मग CCCच केला पाहिजे किंवा मी MSCITच केला पाहिजे. शाळा चालू होती त्यावेळेस तुमच्या शाळेमध्ये भरपूर प्रकारचे अकॅडमीवाले असतील, कॉम्प्युटर कोर्सेस जे जे घेतात ते तुमच्या शाळेला भेट द्यायला आले असतील. मग कोणी सांगितलं असेल MSCITच करा, CCCच करा, ते आपण ठरवायचं काय करायचं आपल्याला. कारण की आता दोन्ही पण बेसिक कन्सेप्टच आहे. आता काय शिकवलं जाणार या दोन्ही कोर्सेसमध्ये तुम्हाला? MSCITमध्ये जर तुम्हाला बघायला गेलं तर काय शिकायला भेटणार आहे? Paint, MS Word, MS PowerPoint, Excel याच्या रिलेटेडच काही गोष्टी तुम्हाला CCCमध्ये पण आणि एखादं थोडं प्रोग्रामिंग वगैरे जे असते ती एक लँग्वेज आहे सपरेट, ती शिकायला भेटेल. याच्या रिलेटेड तुम्ही टॅली वगैरे करू शकतात, GSTचा एक कोर्स आहे तो करू शकतात. पण मी म्हणतो ॲडमिशन अशाच ठिकाणी घ्या ज्या ठिकाणी तुम्हाला हे GST, tally, Excel वगैरे जे कोर्सेस असते जे फ्री देत असेल त्यांच्याकडे तुम्ही ॲडमिशन घ्या. जवळपास गव्हर्नमेंटच्या सगळीकडे फी सारखीच आहे, पण मग फियांचा भरपूर सपाटा झाला आहे आजकाल, त्याच्यामुळे तिकडे कोणी काही लक्ष द्यायला तयार नाही. आता MSCIT आणि CCC केल्यानंतर अजून कोणते कोर्सेस केले पाहिजे? या अडीच महिन्यामध्ये तुम्ही इंग्लिश स्पीकिंगचा एखादा कोर्स करू शकतात, जो 2 महिन्याचा असतो, 3 महिन्याचा असतो, जो वाजवी दरात शिकवेल तुम्हाला, त्याच्याकडे तुम्ही ॲडमिशन घ्या, इंग्लिश स्पीकिंग शिका. त्याच्यानंतर व्हिडिओ एडिटिंगचा चांगले चांगले कोर्सेस आहे, इमेज एडिटर असेल, फोटो एडिटर असेल, त्याच्यानंतर बॅनर एडिटिंग असेल, हे सगळे काही बेसिक कन्सेप्ट आहे ना, ते शिकून घेणं गरजेचं आहे.
कारण की भविष्यामध्ये तुम्हाला त्याची गरज पडणार आहे. स्वतःचा वाढदिवस साजरा करायला आपण दुसरं कोण बड्डेचे बॅनर काय करतो, बनवून घेत असतो, बरोबर आहे. जर बॅनर आपण घरच्या घरी बनवायला शिकलो तर तो एक आपल्याला फायदा होईल. व्हिडिओ एडिटिंग जर केली तर भविष्यामध्ये त्याला भरपूर स्कोप आहे. त्याच्यानंतर गुगल कसं चालवायचं, ChatGPT कसं चालवायचं, वेगवेगळ्या प्रकारच्या मार्केटमध्ये AI tools आले आहेत. ओके, त्या AI tools आहे त्या सगळ्या शिकून घेतल्या पाहिजेत. हे बेसिक बेसिक गोष्टी आहे ना आपण करा. आणि महत्त्वाची गोष्ट एकच लक्षात ठेवा, CCC आणि MSCITमध्ये या दहावीच्या नंतर जो पण कोर्स तुम्हाला करता येईल तो लवकर करा. लवकरात लवकर कुठं ॲडमिशन भेटत असेल तिथं ॲडमिशन घेऊन टाका. ओके, आपण काय करतो, विचार करतो थोडा, नंतर घेऊ, नंतर घेऊ, नंतर वेळ निघून जाते. वेळ निघून गेल्यानंतर मग डोक्याला हात लावायची वेळ येते. पश्चाताप करायची वेळ येण्या अगोदरच आपण त्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. आणि मुलांनी वेळ वाया न घालवता पटकन एखाद्या कॉम्प्युटर सेंटरच्या ठिकाणी भेट द्या, त्या ठिकाणी ॲडमिशन घ्या. आता आपल्या क्लासचे भरपूर पोरांना पण मी सजेशन दिलं, इथे इथं जा, तिथं तिथं जा. आपल्याला आता बऱ्यापैकी मार्केट माहिती आहे, कोणते शिक्षक चांगले शिकवतात. शिक्षक तर सगळेच चांगले शिकवतात, पण मग मुलं किती घेतात हे पण महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं आहे, वाजवी दरात जिथं आपल्याला फी असेल तिथं जा. आपल्या सर्टिफिकेट महत्त्वाचे, एज्युकेशन तर आहेच आहे, पण जेवढं काही फ्री कोर्स ज्या ठिकाणी जास्त असेल त्या ठिकाणी ॲडमिशन घ्या आणि मुलांनी शिकून घ्या. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितले वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस आहे. जेवढे काही कोर्सेस या 2.5 महिन्यात तुम्हाला करून घेता येतील तेवढे पण कोर्सेस तुम्ही फ्री ऑफ कॉस्टमध्ये करून घ्या. आणि यूट्यूब हे एक जबरदस्त माध्यम आहे, सगळ्या प्रकारच्या गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी शिकायला भेटू शकतात फ्री ऑफ कॉस्ट. झिरो पैसे भरून तुम्ही यूट्यूबमधून सगळ्या गोष्टी झिरो टू हिरो बॅचमध्ये शिकू शकतात. त्या पण तुम्ही यूट्यूबवरती सर्च करू शकतात. राहिला विषय पुढच्या दहावीच्या बॅचचा, म्हणजे आता जी नाईन्थला आहे, आता ते टेन्थला जातील, कारण की त्यांची अजून एक्झाम काहींची झाली आहे, काहींची चालू होते. आपल्याकडे 1 एप्रिलपासून परत दहावीची नवीन बॅच चालू होते आणि ती बॅच असेल मुसळगावमध्ये मुसळेश्वराच्या मंदिरासमोर, आणि एक बॅच आपली इकडे भरते MIDCमध्ये गुलमोहरसमोर वरपी पॅलेसवरती. JB टावरला पण आपण प्लॅनिंग केलं आहे. जिथे जिथे ज्यांना शक्य होईल त्यांनी तिथं ॲडमिशन घ्या आणि 1 एप्रिलपासून आपण बॅच चालू करतो आहे. बाकीचे पण कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहेत, ज्यांना शक्य असेल त्यांनी येऊन भेटा, ॲडमिशन कन्फर्म करा. लिमिटेड सीट्स आपल्याकडं आहेत. ओके, आणि जास्त रिझल्टची आता काही काळजी करू नका. दहावीच्या मुलांनी जेवढे काही क्रॅश कोर्सेस असतील तेवढे करून घ्या. रिझल्ट जेव्हा लागायचा तेव्हा तो लागणारच आहे, कारण की यावर्षी लोकसभेचा निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकामुळे थोडंफार मागं पुढं होणारच आहे रिझल्ट, त्याच्यामुळे काही काळजी करायचं काम नाही आहे. पहिले क्रॅश कोर्स करणं गरजेचं आहे, ते करा. आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढल्या व्लॉगमध्ये.